पितृपक्ष कथा गीतेच्या सप्तम अध्यायाचे महात्म्य. बोला गीता मातेची जय, बोला पितृदेवतांची जय. बंधूंनो आणि भगिनींनो, पितृपक्षाचा हा पावन काळ केवळ श्राद्ध तर्पण करण्याचा नाही, तर आपल्या पितरांना खऱ्या अर्थाने मोक्ष मिळवून देण्याचा अवसर आहे. शास्त्र सांगते, जो पितृपक्षात श्रद्धेने गीतेचा सप्तम अध्याय श्रवण करतो त्यांच्या पितरांना परमगती मिळते आणि पितृदोषाचा नाश होतो. एक छोटीशी कथा ऐका. उज्जैन नगरीत गंगाधर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. अतिशय श्रद्धाळू, दानी, वेद पुराणांचा अभ्यासू. पण त्यांच्या आयुष्यात शांती नव्हती. घरात दारिद्र्य, मुलं आजारी आणि कोणताही कार्य यशस्वी होत नसे. कारण काय, तर पितृदोष. पितृपक्ष आला. गंगाधराने श्रद्धेने श्राद्ध तर्पण केले. त्या रात्री स्वप्नात पितर प्रकट झाले. ते म्हणाले, बाळा, तू तर्पण केलेस, पण आमची मुक्ती अजून झालेली नाही. आम्हाला शांती मिळणार आहे ती फक्त एकाच मार्गाने, गीतेचा सप्तम अध्याय. जर तू तो श्रवण करून त्यांचे पुण्य आम्हाला अर्पण केलेस तर आम्ही बंधनातून मुक्त होऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी गंगाधराने एका साधूला बोलावले. त्या संतांनी भावपूर्ण रीतीने गीतेचा सप्तम अध्याय वाचून त्यांचा अर्थ समजावून सांगितला. अध्याय संपताच वातावरण एक दिव्य शांती पसरली. जणू स्वतः श्रीकृष्णच बोलत आहेत असे वाटले. त्या रात्री पुन्हा स्वप्नात पित्र आले. ते हसत हसत म्हणाले, बाळा, आज आम्हाला मुक्ती मिळाली. गीतेच्या सप्तम अध्यायाच्या श्रवणामुळे आमची बंधने संपली. आता तुझ्या आयुष्यातील अडथळेही नाहीसे होतील. खरंच काही दिवसात गंगाधराच्या घरात सुखसमृद्धी आली. मुले निरोगी झाली आणि सर्व कार्य यशस्वी होऊ लागले. उपदेश. बंधूंनो, पितृपक्षात जर आपण श्रद्धेने गीतेचा सप्तम अध्याय वाचला, ऐकला आणि त्यांचे पुण्य आपल्या पितरांना अर्पण केले तर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि आपल्यालाही पितृदोषापासून मुक्ती मिळून आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी येते. गीता मातेची जय, पितृदेवाची जय. नमस्कार. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, share, subscribe करायला विसरू नका. Thanks.